प्रिया प्रिया
असते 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 मग किती मज्जा आली तिला.
घर टाटा टाटा.
सो हे गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे थर्ड दिवस आणि आम्ही चाललो डोंबिवलीला माझ्या घरी गणपती पाया पडायला. मी आणि पिऊ आज पिंक पिंक घातलाय आणि आमच्यासोबत येत आहे धनुताई पण. आणि उद्या आम्ही रिटर्न येणार आहे परत. तर आताच आम्ही निघालोय, खूप उशीर झाला निघाला, अकरा वाजून गेले. आता काय माहिती किती वाजता पोहोचू. तर उशीर झाला आहे यांच्यामुळे, नाही ना तुमच्यामुळे नाही उशीर झाला. तर उशीर असं झालं कारण की लेट आरती सुरू केली आज आम्ही, मग आरती करून निघालो आम्ही. ए पिया, ट्रॅफिक आहे वाटतं आज. हे देवा, ट्रॅफिक नको सर. असा रस्ता असेल ना सुसाट तर पटकन पोहोचू आपण. हो ना, पाऊस पडला वाटतं आता इथे.
रस्ता जाम खराब आहे.
चांगला तर आहे रस्ता. कुठे खराब आहे रस्ता?
तो बघ गड्डा बघ रे, दिसत पण नाही.
ते मध्ये मध्ये जरा खड्डे खड्डे आहेत फक्त,
अरे नाही, जास्त झाले बघ.
पण तिथून थोडी आपल्याला जायचंय. <laughs> आपण तर प्लेन रस्त्यातून चाललो आहे.
तो मोबाईल.
आपण आपण हा डोंगर पार केला की आपण पोहोचलो ना.
One hour later.
तर आता आम्ही पोहोचलो शिळफाट्याला, कल्याण फाटा. इथे पण थोडी ट्रॅफिक वाटते मला. पाऊस पण पडला खूप मध्ये.
खरंच पण
आता पहिले आम्ही कुठे थांबतो, काहीतरी खातो बाबा, खूप भूक लागली आम्हाला ना हो. तिला येले यांना पण खूप भूक लागली, बिचारा चिरमडले बघा. त्या टेम्पो एम्पो मध्येच मोठ्या मोठ्या घुसतो. चला चला फास्ट. तर थांबतो आता आम्ही इथे कुठं तरी खायला काहीतरी. इथे बघा काय का. पिऊ पण मस्त झोपली आहे माझी. तर आता परत आम्ही निघालोय जायला. पिऊ पण उठले. पिऊ. तर आम्ही पटकन वडापाव खाल्ला आता आणि आता पलावाला पोहोचलोय. दहा मिनिटात घरी पोहोचू. आपण एक्सप्रेस मॉलला यायचं का हो? शाम को काय मॉलला यायचं? एक्सप्रेसला यायचं यायचं. पिऊला घेऊन आपण जाऊया मस्त पैकी. हा हो, बर्गर खायला जाऊ मस्त, मॉलला येऊ आपण. हा का पिल्लू? आणि मग डीमार्टला पण जायचंय. आतुला घेऊन डीमार्टला जाऊ. तुम्ही डीमार्टला गेलात कधी? गणपतीला गेलो ना आपण शॉपिंगला?
मी नव्हतो.
हा का? एकदा पण नाही गेला डीमार्टला तुम्ही? मग आता आमच्या डीमार्टला घेऊन जातो तुम्हाला. मस्त मोठा आहे डीमार्ट एकदम.
पहिले आम्ही आलतो ना फशी, तेव्हा गेलतो. तुम्ही नाही तेव्हा एकदाच गेलतो फशी.
कुठे? इथे कोण गेला? केळी काय घ्यायचं का?
हे काय
चला आमच्या इथून घेऊ. चला पिऊ, काय करतो तू? तर आता पप्पा वगैरे सगळे घरीच आहेत आणि आम्हाला पोहोचायला जरा उशीर झालाय. तरी लवकरच पोहोचलो ना आपण.
Two hours later.
Hello, तर आलो आम्ही आता डीमार्टला. मी, धनुताई, माझे काका, पिऊ. सो फर्स्ट टाइम डीमार्टला येऊन कसं वाटतंय? <laughs> मस्त वाटतंय बोलत. तर हा आहे आमचा डोंबिवलीचा डीमार्ट है ना.
कुठले घे ना, कुठले घ्यायचे बघ.
घ्या मग घ्या,
बघा हा ते पडतो. मग त्याच्यातून अजून तुला दुसरा कुठला पाहिजे असेल तो पण घे.
नको हेच घे,
हा एकच घ्यायचं, दुसरं घेतला घ्यायचं का?
मिठा मारीच घ्या आम्हाला, आम्ही मिठा मारीच खातो ना. पिऊ
सोडून दे, हा सोडून सोडून दे, जाऊ दे.
पिया ये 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 जा.
जा जा जा.
टाटा टाटा पिऊ, तिला मजा येते.
हे सोडून दे.
पिऊ कुठे राहिली माझी? तर पिऊ राहिली मागे आणि माझी टिकली पण पडली, टिकली पण पडली माझी.
हॅलो हॅलो, आधी ना सांगता का पैसे आणून.
पिया, ए पिऊ, पिऊची मज्जा झाली मज्जा. चला, नाही नाही टच नाही करत. सो आता आम्ही निघालोय घरातनं. सो आता चालू आम्ही घरी आमच्या रिटर्न. जाता जाताना आम्हाला कळंबोलीला जायचंय मामाकडे दर्शनाला. पाऊस पण लागला आज, तर खूप ट्रॅफिक आहे. आणि आता पोहोचू आम्ही कळंबोलीला. कळंबोली ना हो,
हा.
हे खिडूकपाडा.
यस, आता आपण कुरवाडपालीवर आहोत.
तर आता आम्ही रोड पाणीवरती आलो आलो. कंटाळा आला. यांचं काय बाहुलीची वाट लावली त्यांनी, बाहुलीसोबत खेळतात.
हो, तर पोहोचलोय आता मामांच्या इथे. ही पहिल्यांदा आलं असेल ना तू? पहिला ती नाही पिऊ.
आली आहे हो,
मग पहिल्यांदा झाली काय?
काय पण
चलो let's go. चला
पोचलो आम्ही मामीकडे.
पोहोचलो आम्ही कळंबोली.
पिऊ, पिया पाणी पिया. पिया, हे पिया, टाटा. सॉरी पिऊ, पिप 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 पिप.
ऐ.
पिया.
असते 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 हो, किती मज्जा आली तिला. टाटा.
लो घर. टाटा टाटा. चला गेला.
आता आम्ही निघालो एक मामाच्या इथून. जाम उशीर झाला, तीन साडेतीन वाजता आले ना पिया. पिऊ माझी सायकलवरती बसलेली आज. तुला काय पाहिजे चमचा माझा तू उगाचच. तर आता चाललो डायरेक्ट घरी. पोहोचू आम्ही किती वाजामध्ये पोहोचू? चार वाजामध्ये पोहोचू ना? काय?
अच्छा. सो काही जस्ट घरी आलो आम्ही, जस्ट म्हणजे दहा
आणि किंडर जॉय बर्थडे मला भेटला आहे गाडी.
ते काय किंडर आवडते तिला. सो जस्ट नाही, दहा पंधरा मिनटं झाली येऊन आणि आता चाललो आम्ही आरतीला.
आवड.
आमच्या घरी आलो आम्ही.
पिऊ वा, माझी गाडी किती मस्त चालते बघा.
सो कंटिन्यू राहा. ब्लॉग ब्लॉगिंग काही जास्त केले ना आम्ही ना. हम्म. आता इकडे ब्लॉग करत मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर्षेंदुराजी, झलके माल मुक्ता फळांची, जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. घरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया, देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान मान कामना पूर्ती, जय देव जय देव. पीतांबर कुंवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदा, संकष्टी पावावे निर्वामी रक्षावे सुरवर वंदना. मूर्ती दर्शन मात्रे मांगनापूर्ती, जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माला, विषय कंठ काला, त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, वाहे झुलझुला, जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू करतो गौरा, जय देव जय देव.
साधू संत म्हणवे.
नटखटे करे करी गोपिका नारी, नारद शंभर हो सामगायन करी, आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा, सेवती साधू संत मन वेदन माझा, आरती ज्ञान राजा. कडे कुल बोले ब्रह्मासी केले, राम जनार्दनी चरणी मस्तक कैवल्य तेजा. तुकारामा स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा. सवे सागरांत पाषाण तारिले, जय सुख तुकोबाचे अभंगारती. सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आरती तुकारामा. सीता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले.